वेळ सकाळी नऊ वाजल्यापासून दोन वाजेपर्यंत पावसात होते. मेकअप मध्ये डार्क टोन अप करणं मला असं वाटतं हा तर काय तुम्हाला डार्क करू दे, गोरं करू दे, तुम्ही काय डिलिव्हर करताय हे जास्ती.
शेवटी मॅटर.
पहिल्यांदा भेटायला गेले तेव्हा पण मला ते मोन्या ढिंक चिका मला म्हणजे नव्याण्णव टक्के जरी तू कष्ट केलेस तरी तो एक कुठेतरी एक एक टक्का असतो की जो नशिबाचा खेळ असतो. होतो होतो बोलताना पण असं अगं इकडे बघून बोल असं होतं.
मला ते <laughs> तर
तर काल पण रात्री आम्ही साडेतीन वाजता पहाटे एक सीन इम्प्रोव्हाइज करत होतो आणि शुभांगी चित्रपटाचं तेवढा रीच नाहीये ना, मालिका जेवढ्या घराघरात पोहोचतात.
चित्र हा.
तर आजी मला अशी येतो का नाही तुझा पिक्चर, मी जायच्या आधी येईल का नाही, आम्ही लोकांना काय सांगायचं वगैरे असं.
ते आजी असं
पण तिला जेव्हा सिरियलचा प्रोमो आला, तिला अक्षय ज्या पद्धतीने सांगतो ना की ते ज्या पद्धतीने टास्क खेळले, मला एका पॉइंटला फोमो होतो.
खूप केलंय. त्या ह्याच्यात
मी अशी दोघांकडे बघत असते. हो मग मध्येच विचारायला लागतंय मला सांगा ना काय नक्की काय रेफरन्स.
हो मग. हाय हॅलो नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. बरं, आता आली आहे कलर्स मराठी मालिकेच्या नव्या सेटवरती आणि मालिकेचं नाव आहे अबीर गुलाल आणि माझ्यासोबत आहे तुम्हा सगळ्यांचीच लाडकी पायल. पायल जी या मालिकेत श्री हे भूमी भूमिका साकारते. पायल छान दिसते, छान कॅरेक्टर मिळालंय तुला. अगदीच पहिल्या प्रोमोपासून जी पायल दिसते पावसात भिजणारी वगैरे, नंतर मग सगळं जे काही होतंय, कशी रिॲक्शन होती तुझ्या पहिल्या प्रोमोवरती? काय वाटलं तुला पहिला प्रोमो शूट?
नमस्कार. अं, पहिला प्रोमो जेव्हा आला तेव्हा सगळ्यांनीच पाहिलं ना, म्हणजे मालिका हे माध्यमच इतकं ताकदीचं माध्यम आहे की आपण सगळ्यांपर्यंत पोहोचू शकतो. त्यामुळे खूप फोन मेसेजेस, सगळ्या मित्रपरिवार, घरचे सगळेच खूप आनंदात होते. त्यामुळे छान वाटलं, मनापासून छान वाटलं.
शूटच्या वेळेला काही झालेलं का? कारण ते शूट इतकं छान झालंय, इतकं छान दिसतंय आणि तुझे वडील मागून ओरडतायत, आईची काळजी दिसतेय, सगळ्याच अ, सगळ्याच गोष्टी दिसून येतात. कसं झालं हे शूट आणि पावसात भिजणं कसं वाटलं होतं?
म्हणजे त्या सेटवरती मला वाटतं मीच एक अतिशय आनंदात होते, कारण पूर्ण वेळ सकाळी नऊ वाजल्यापासून दोन वाजेपर्यंत पावसात होते. बाकी सगळेजण मलमल घेऊन इकडे तिकडे फिरतायत, फॅनच्या समोर जाऊन उभे राहतायत. अं, मजा आली. काही टेक्निकल गोष्टी पण इतक्या त्या स्ट्रॉंग असतात, ते त्या पद्धतीने त्यांचं काम करत असतात. सो मला पण ते नवीन होतं, त्यामुळे त्या पद्धतीने काम करताना वेगळं वाटलं, इंटरेस्टिंग वाटलं, काही नवीन गोष्टी कळाल्या टेक्निकल सुद्धा. आणि तू म्हणालीस तसं आई बाबा ते दोघंही खूप मोठे सिनियर कलाकार आहेत, त्यांच्याबरोबरही काम करताना काही काही गोष्टी नव्याने शिकायला मिळतात आपल्याला. सो त्यामुळे मार्गदर्शन पण मिळतं. सो आता बरेच दिवस झाला आम्ही शूट करतोय, त्यामुळे दोघांबरोबरही काम करायला मिळतं याचा खूप आनंद आहे.
बरं, नक्कीच. आणि जेव्हा तुला मालिका विचारली पायल, अ, काय रिॲक्शन होती? तर तुझं कॉम्प्लेक्शन पण थोडं डार्क करण्यात आलं आहे, हे सगळं जेव्हा तुला सांगितलं, तुझी काय रिॲक्शन?
अम, मेकअप मध्ये डार्क टोन अप करणं, मला असं वाटतं हा तर काय आहारी अभिनयाचा भाग आहे.
हां.
शेवटी तुम्हाला डार्क करू दे, गोरं करू दे, तुम्ही काय डिलिव्हर करताय हे जास्ती मॅटर करतं. मुळात मला कथानकच खूप आवडला. म्हणजे तुला माहितीये, मी तर केदार सरांचे चित्रपट बघून मोठी झाली, <laughs> त्यामुळे मी पहिल्यांदा भेटायला गेले तेव्हा पण मला ते मोन्या ढिंक चिका <laughs> मला मला ते आठवत होतं की आपण अरे आपण त्या माणसाला भेटायला चाललोय. आणि त्यांना भेटल्यानंतर फारच ताकद, म्हणजे ज्या पद्धतीने माणूस कथानक सांगतो तेच इतकं इंटरेस्टिंग वाटलं मला. म्हणजे पाच मिनिटात त्यांनी मला ते सांगितलं आणि मला ते खूप भावलं. आणि मला असं वाटलं की त्याच्यात नंतर मग मी तो विचार नाही करत बसले की काळं गोऱ्याचा त्याचा काही रेफरन्स आहे, कारण त्याच्याहीपेक्षा महत्वाचा रेफरन्स तो आहे की नशिबाचा खेळ कसा आहे.
हं.
म्हणजे तो नव्याण्णव टक्के जरी तू कष्ट केलेस तरी तो एक कुठेतरी एक एक टक्का असतो की जो नशिबाचा खेळ असतो. मला ते खूप इंटरेस्टिंग वाटलं. आणि मग आता ते आपण बघतोय की ती आरजे आहे पण अजून ती वेगवेगळे उद्योग करते आणि मग ती कसा तो स्ट्रगल आहे तिचा.
हं.
सो आणि खूप आहे, असं नाहीये की दोन तीनच लोकांची स्टोरी चालली, इतक्या पॅरलल गोष्टी चालल्या आणि मग त्याच्यात इतकी ती सरमिसळ. सो मला तो क्राफ्ट फार आवडला, त्यामुळे मी म्हणेन की ते मला जास्त भावलं.
बरं, आता तुला तयार व्हायला कितीसा वेळ लागतोय? अगदी तुझ्या प्रत्येक गोष्टीपासून, हेअर्सपासून तोपर्यंत रेडी व्हायला, तुझे बॅग्स घेऊन बाहेर यायला किती वेळ लागतो?
वीस मिनिटं.
खरंच?
हा
म्हणजे सगळा मेकअप व्हायला वीस मिनिटं तयार होतेस?
हो, भारी आमचा दादा सूरज माने <laughs> कमाल मेकअप करतो तो.
म्हणजे ज्या प्रकारे आम्हाला दिसतेस अशी तितीरबितीर अस- म्हणजे चलचल आहेस तू खूप जास्त, त्याच्यामुळे मेकअप तर त्याला असा त्रास नाहीये ना?
होतो होतो बोलताना पण असं अगं इकडे बघून बोल असं होतं त्याला. पण मजा आहे ती सेटवरची एक वेगळी. आता सेट झालोय आम्ही ना, पहिल्या पहिल्यांदा तीन चार दिवस एक अंदाज येतो आपल्याला माणसांचा, आता एक छान बॉन्डिंग झालंय सगळ्यांचं, त्यामुळे पटपट आवरून होतं आमचं.
नक्कीच. आणि त्याच्यासोबत अक्षय आणि गायत्री आहेत, ते दोघंही आता बिग बॉसचे चांगले खेळाडू आहेत. आणि अं, काय आता तुझी काय रिॲक्शन आहे या ती दोघांसोबत काम करायचं होतं तेव्हा आणि आता त्या दोघांसोबतचं बॉन्डिंग कसं जमलं?
हो. अं, गायत्रीला तर मी पहिल्या मालिकेमुळे ओळखत होते. अक्षयला बिग बॉस मला त्या काळात वेळ नाही मिळाला बिग बॉस बघायला, पण मला आता कळतंय नव्या नव्याने. <laughs> आता मी पाहायला सुरुवात केली की नक्की काय घडलं होतं. आणि तो विनर आहे बिग बॉसचा, आणि याच्या आधी त्यांनी दोन हिंदी मालिका केलेल्या आहेत. गायत्री बरोबर अजून तेवढं शूट झालेलं नाहीये, पण ती पुण्याचीच आहे, त्यामुळे असे बरेच आमचे कॉमन रेफरन्सेस आहेत, त्यामुळे मजा येते, छान बॉन्डिंग झालंय. अक्षयकडून अक्षयचा आणि माझे काही सीन होते, आम्ही बऱ्याचदा इम्प्रोवाइजच करतो, त्यामुळे फार मजा येते ते करताना. शेवटी मी आता बोलते तर तू ऐकतेस, गिव्ह अँड टेक सारखी ती गोष्ट आहे. तर काल पण रात्री आम्ही साडेतीन वाजता पहाटे एक सीन इम्प्रोवाइज करतो आणि शुभांगी लाटकर तुझ्या आईचं काम करतात, तर आम्ही तिघं खूप हसत होतो. म्हणजे आम्हाला साडेतीन वाजलेत आणि आता झोपायचे वगैरे, छान ते लिहूनही खूप छान येत आहेत संवाद, इंटरेस्टिंग काय काय गोष्टी घडतात, त्यामुळे त्याचीही मदत होतीये. शेवटी तुम्ही एकमेकांनी एकमेकांना दिलं तर ते वर्कआउट होत असं आहे, आणि ते अक्षयकडनं मदत होते, नो डाऊट.
बरं, नक्कीच. आणि आता जेव्हा तुझ्या वडिलांना किंवा घरी सांगितलंस, त्या वडिलांनी यावेळेस सुद्धा पैंजण गिफ्ट केली का गं?
हो, हो, म्हणजे काय, हो अर्थात. म्हणजे तुला माहितीये का, मला असं वाटतं चित्रपटाचं तेवढा रीच नाहीये ना. मालिका जेवढ्या घराघरात पोहोचतात तेवढा चित्रपट पोहोचत नाही.
हा, घराघरात.
म्हणजे माझ्या आजीचा किस्सा सांगते. माझ्या आजीला बापलेक केलेला किती तीन म्हणजे खूप वर्षांनी रिलीज झाला बापलेक थिएटरमध्ये. तर आजी मला अशी, येतो का नाही तुझा पिक्चर, मी जायच्या आधी येईल का नाही. म्हणजे आजी इतकी इतपत मला बोलायचं, नुसतं शूट करते शूट करते, दिसत तर नाही कुठे, आम्ही लोकांना काय सांगायचं वगैरे असं. पण तिला जेव्हा सिरियलचा प्रोमो आला तिला इतका आनंद झाला होता की आता मी सांगणार लोकांना ही आमची पोरगी असं. अं, त्यामुळे छान आहे. मी तुला म्हणलं तसं हे माध्यमच तेवढं ताकदीचं आहे, तिथपर्यंत पोहोचायला नक्कीच मदत होणार आहे लोकांपर्यंत.
हम्म. बरं, या चॅनलचा सगळ्यात मोठा टी आर म्हणजे सगळ्यात मोठा महान शो म्हणजे बिग बॉस. काही इच्छा आहे का जायची वगैरे किंवा काही विचार आहे जायचा त्या शो मध्ये?
हो.
तू म्हणालीस की बघितला नाहीयेस तितकासा, पण काही असं या दोघांसोबत राहून अशी काही इच्छ- इच्छा किंवा विचार, या दोघांनी पुश केलाय?
हो हो. अक्षय ज्या पद्धतीने सांगतो ना की ते ज्या पद्धतीने टास्क खेळलेत त्या ह्याच्यात, मला असं वाटतं जायचंय, नक्कीच मजा येईल मला जायला आणि बघायला की ते काय काय पद्धतीने आणि काय कुरघोड्या करतायत. फारच मजा केली आहे त्यांनी. म्हणजे मला एका म्हटलं फोम होतं, मी अशी दोघांकडे बघत असते. हो हो, मग मध्येच विचारायला लागतंय मला सांगा ना काय नक्की काय रेफरन्स आहे. इंटरेस्टिंग आहे, नो डाऊट इंटरेस्टिंग आहे. आणि आता तर अनाउन्समेंट पण झालेली आहे नवीन बिग बॉस रितेश देशमुख यांची, आणि I am sure he is an amazing host.
Yes.
So मजा येणार आहे बघायला. सो मी एक्सायटेड आहे.
येस, कारण तू म्हणजे तुमच्यापेक्षा आम्ही एक्सायटेड असतो या शोसाठी. सगळ्यात जास्त जी मजा आम्हाला बघून बघून येत असते आणि नक्कीच आता तू पण दिसशील अशी इच्छा आहे नेक्स्ट सीझन्समध्ये. <laughs> So thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
<laughs>
या मालिकेच्या निमित्ताने प्रेक्षकांचं प्रेम तुझ्यावरचं वाढत राहू दे. Thank you.
धन्यवाद.